वार्तांकन रोक ठोक बातमी घर बांधकामासाठी पैसे आणि वंशाला दिवा पाहिजे म्हणून सुनेचा छळ सोनमने मुलीच्या हत्या करत स्वतः केली आत्महत्या वैष्णवी हगवणे प्रकरण ताजे असतानाच पनवेलमधील पेटाली गावातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे पेटाली गावातील सोनम केनी या तरुणीला घर बांधकामासाठी वीस लाख रुपये आणि मुलगा हवा म्हणून सासरी अतोनात छळ करण्यात आलाय सासरच्या छळाला कंटाळून अखेर सोनमनं आपल्याच वाढदिवशी आपल्या पोटच्या मुलीची हत्या करून स्वतः देखील गळपास घेऊन आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली आहे दोन हजार अठरा साली पनवेल मधील पेंधर गावातील सोनम पाटील हिचा पेटाली गावातील अभिषेक केणी याच्यासोबत विवाह झाला होता दोन हजार वीस साली त्यांना पहिली मुलगी झाल्यानंतर दुसरा मुलगा हवा यासाठी अंधश्रद्धा पाळत भगत भोंदूबाबा डॉक्टरांची ट्रीटमेंट करत दबाव टाकण्यात आला मात्र दोन हजार चोवीस साली दुसरी देखील मुलगी झाल्यानं सासरच्यांनी टोमने मारत छळ करण्यास सुरुवात केली दरम्यान पैशाची मागणी देखील करण्यात आली दुसऱ्या मुलीचा दोनच महिन्यात पाळण्यातच संशयास्पद मृत्यू देखील झाला त्यामुळे सोनमला प्रचंड मानसिक धक्का बसला असताना देखील सासरच्यांनी लगेच पुन्हा बाळासाठी प्रयत्न करण्यासाठी दबाव टाकला सासूला मुलगी नको होती अशी तक्रार देखील सोनमनं आपल्या बहिणीकडे केली होती वारंवार पैशाची मागणी टोमने मारत मानसिक छळ याला कंटाळून अखेर आपल्या वाढदिवशीच सोनमनं आपल्या पाच वर्षीय मुलीची हत्या करून स्वतः देखील आत्महत्या केली यावेळी सोनमनं आठ पाण्यांची सुसाईड नोट देखील लिहिली होती ज्यात सासरच्यांकडून होणाऱ्या छळाचा उल्लेख करण्यात आला आहे त्यामुळे ही आत्महत्या नसून हत्या, हत्या असल्याचा आरोप सोनमच्या कुटुंबियांनी केला आहे या प्रकरणी नवरा अभिषेक केनी सासू प्रभावती आणि चार नंदांविरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय मात्र महिला उलटूनही अद्यापही नवरा आणि सासू फरार असून या प्रकरणी पोलिसांनी कोणतीही अटक केली नाही किंवा कारवाई केली नसल्याचा गंभीर आरोप सोनमच्या कुटुंबियांनी केलाय तर आरोपी पती आणि सासू जामीन मिळविण्यासाठी उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती समोर आली आहे आमच्या मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केला असून ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप करत आम्हाला न्याय द्या अशी मागणी सोनमच्या कुटुंबियांनी केली आहे टेंबरला ती मुलगी अंगावर पाललं आईनी आणि पाललं झोपवली बेडरूममध्ये नदी एक दि नंतर आम्हाला ते खारगरला नेले खारगरला नेला आम्ही त्याच्यानंतर त्यांचं ते आपले हॉस्पिटलला पोलीस ते देत नव्हते पोलीस केस करा पोलिसांना करा पुढचं आम्ही काहीच करणार नाही म्हणून आम्हाला आम कंप्लेंट नाही करायची किंवा पोलीस केस नाही करायची ते लोक घेऊन आले पोलीस तिला दोन मुली जो माझ्या मुलीला मुलींना दिना मग चार मुले आहे मीन दिले तुम्ही काय म्हणजे जास्त टॉर्चर करायला लागले आणि ती मुलीने म्हणजे आम्ही समजावून दिला का बाबा तू सुखी आहेस जास्त आम्ही जर स्टेप वेगळी घेतली तू सुद्धा संसार बिघडेल पण ती सहन करत गेली संकल्प खाली मला सहा सव्वासाच्या फो दरम्यान फोन आला त्यांच्या गावातल्या चुलत्याचा मी गलपास घेतला आहे मी पटकन साईटवर होतो तिकडचं उसटण्याला मला यायला एक तास उसट नव्हे आहे त्यांना म्हणजे मृत गलपास घेऊन संमप्त झाल्या तरीसुद्धा घालून त्या हॉस्पिटलला पलवा असे लांब मुलगीला पण केलं तिनेच असं त्याही वासवलं जो काय भले जात सुसाट नोट पण तिची सोबत होती पण ते सुसाट नोटवर त्या म्हणजे आत्महत्या केली अशी दाखवलं वाचवलं आणि तर मी माझ्या मुलीला दोन हजार वीस ला पहिली मुलगी झाली पहिली मुलगी झाल्यानंतर तर ते थोडं बहुत सासरीची म्हणली नाराज होते मुली मुलगी झाली दोन हजार तेवीसपासून त्यांची स्टेटमेंट चालू झाली कुठं तांत्रिक मांत्रिक इकडं तिकडं भक्तांकडे डॉक्टरांकडे आणि ने, ने मला सांगायचे इकडे जायला लागतं तिकडे जायला लागतं जाते नेहतात जा मी बोलतो डॉक्टरांकडे भक्तांकडे तर ते मग हे केल्यानंतर कालानंतर दोन हजार चोवीसला तिला दुसरी मुलगी झाली दुसरी मुलगी झाल्यानंतर तिला जास्तच त्यांचं सासू तिची नंदन मिस्टर हे जास्त तिला त्रास द्यायला लागले त्रास द्यायला ती घरी येऊन सांगायची का आम्हाला त्रास देतात त्यांच्या पोळीला जास्त टोर्चर करायला लागले तर तुझ्या घरून काय आहे माझ्या मुलींना मी पाच पाच एकर जगीन जमीन दिले चौघीना तुझ्या बाप्पाकडनं पण घेऊन ये काहीतरी वीस पंचवीस लाख रुपये घेऊन आपला घर बा बांधकाम बाकी आहे तर तिने माझ्या मोठ्या तीन, तीन दोन नंबर मुलीला येऊन सांगलं का असे असे बोलतो पप्पांकडनं आपण मागायचं बरोबर एवढा मोठा कुटुंब चालवतात पप्पा माझ्या कानावर त्या लेट घातला पण मी त्याच्यावर लक्ष न दिलं ह्या पंचवीस वीस पंचवीस लाखा मुलं माझ्या मुलीचा जीव गेलाय हे मी आवडतोच आतापर्यंतच मी एक मेला मला वाटत तक्रार केली पोलिसांना सर आता एक मे पासून कसे आले पोलीस सांगा मी गेल्यानंतर सांगतात आमचा तपास चालू आहे दोन दोन टीम आम्ही लावल्यात आणि याच्यानंतर तेही मला वाटतं पंधरा का चौदा एप्रिलला त्यांना चार महिन्यांना त्यांच्या जामीन पण झालं पनवेल कोर्टात आणि आता बावीस सव्वीस तारीख होती हायकोर्टात ते गेले होते सव्वीस तारखेला पण त्यांचा जामीन फेटाळला आहे सव्वीस तारखे आता पाच त्या मुलाचा आणि तिच्या त्याच्या आईचा सवी आता ती पाच तारीख दिलेली आहे पोलिसांचा म्हणजे पोलिस सांगतात आम्ही तपास आमचा चालू आहे हे <laughs> मी चोवीस एप्रिलला तिचा वाढदिवस होता त्याच दिवशी मला मी मला फोन आला संध्याकाळी सन, सहावा सहा संदर्भात का त्यांच्या तुला या भावाने फोन केला का सोनमनी गळपास घेतला आहे गळपास घेऊन सोनमला आम्ही खाली घेऊन हॉस्पिटलला आलो आहे आता दहा पंधरा मिनिटांनंतर दुसरा फोन आला का नाही त्या लहान मुलीला पण तिने मारले असा मला फोन फोन आला त्यांच्याकडनं पण ती मला संशय वाटते संशय म्हणजे त्यांनी हत्याच केली असं मला वाटतं कारण त्यांनी आम्हाला साडेचारला त्यांच्या घरात गोंगाट झालेला होता त्यांनी मला सवासाला कलवला आणि पोलिसांना सुद्धा त्याही सवास कलवला म्हणजे या दोन अडीच तासन त्याही जो जे पुरावे जे होते ते सर्व नष्ट करून आम्हाला फोन केला ही त्याही स्वतःही म्हणजे दोन्ही मुलीची आणि नातीची स्वतःही हत्या केलेली आहे माझी बहीण सोनम अभिषेक एप्रिल रोजी एक्सपायर झाली त्यावे माझी बहिणीचं म्हणजे फक्त मुलगी नको मुलगा पाहिजे या ह्या गोष्टीने जीवहानी झालेली आहे कारण अक्षरशः तिच्या बे, सेकंड बेबी सेकंड बेबीज आहे त्या टायमिंगला त्याची चान्स घेतली त्यावेळेला एक दीड वर्ष तिच्या मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट चालू होती ती मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट आणि त्यांना कन्स्यू व्हायसाठी दीड वर्ष लागलं हां तिच्या काय झालं होतं जेव्हा ते ट्रीटमेंट चालू होती तेव्हा सकाळी दहा साडे दहा वाजता ते खिचडी भात किंवा काय फ्रूट ते पपयास फक्त खायचं होतं ते खायची आणि दहा साडे दहा वाजता ते डॉक्टर बोलवायचे आणि तिच्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे आणि दुपारी परत घरी पाठवायचे परत जेवण वगैरे झालं की चार साडेचार वाजता जायचं नंतर डबल दुसऱ्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे असे पण मला खूप त्रास होतोय ठीक आहे राहू दे जर एकदा कन्फ्यू झालं मुलगा तर सुटून जाईल मी अशा पद्धती पन... हा ते भगत आणि ब्राह्मणांचं तर त्यांना खूप जास्त वेळ होतो खूप अंधश्रद्धा कारण तिची बहीण सांगायची की मुरबाड साईडला कुतेवनी नाशिक अशा बऱ्याच ठिकाणी तिला फिरवलं आणि ती घाबरायची सांगायची आल्यावर खूप जंगलात आहे खूप आतमध्ये जंगलात नेतात मला भीती वाटते जायला तर आम्ही म्हटलं की तुला नाही सहन होत तर तू तू बोल ना की नको हे ट्रीटमेंट मला नाही सहन होते मला आवडत नाही अंधश्रद्धा ब्राह्मण भगत वगैरे तर म्हणतात की नाही हे कुठं तुला रेग्युलर करायचं आहे एकदा मुलगा झाला की कुठे आपल्याला नेहमी नेहमी जायचं आहे मुलगा झाला की नंतर बंद करूया आपण ही ट्रीटमेंट आणि ही अंधश्रद्धा ब्राह्मण वगैरे ती मग त्याचं तिचं सासरे सासू आणि नवऱ्याच्या पुढे काही चालतच नव्हतं की ठीक आहे ना नेतो आहे नेतायत तर आपण जावं पाठीपाठी पण ती खूप कंटाळली होती भगत, या ब्राह्मण भगत आणि डॉक्टर ट्रीटमेंट ह्यासाठी मुलासाठी खूप म्हणजे तिला त्रास दिला ही मुलगा व्हायलाच पाहिजे तिचा हसू तर नेहमी की माझ्या मुली चार आणि माझा भाऊ एकताच आहे मग त्याला मुलगा व्हायलाच पाहिजे ना त्याचं वंश वाढायलाच पाहिजे ना त्याच्यासाठी फक्त मुलगा हवा आहे मुलगा हवाय हीच असायची तिची आणि हे म्हणजे आत्महत्या मला तर नाहीच वाटत आहे ॲक्च्युली हे सर्व बनावट त्यांनी बनावट करून तिची हत्याच घडवून आणली कारण त्यांना मुली नको होत्या पहिली पण मुलगी झाली ती चार साडेचार वर्षाची होती देवांश्री केनी आणि आता दुसरी दोन अडीच महिन्याची मुलगीसुद्धा अचानकशी दूध प्यायली आणि पाळण्यातल्या पाळण्यात सासूनी त्यावेळेला पण सासूनीच पाहिली आहे का तिची डेट झाली म्हणून सासूच तिला सांगत आली की बाळ डेट झालंय त्यावेळेला पण तिने नव्हती पाहिली सासूच पाव बघत आली आणि मला ही तिथे पण संशय वाटतोय का मुलगी दूध प्यायली खेळली आणि अचानक पाळण्यात कशी जाऊ शकते आतापर्यंत अशी केसेस मी नाही पाहिलेले आहेत तो पण संशय का त्यांनी माझ्या बहिणीची आणि त्या मुलींचं दोघींचं माझ्या बहिणीचं अस्तित्वच संपवलं आहे म्हणजे आता कसं झालं त्यांच्या स्टेटमेंट एकदम चुकीच्या यावं लागल्या एकदा तिची सासू सांगते की मी आजूबाजूवाल्यांना बोलवली आणि मग तिला उतरवली दुसऱ्या दिवशी नवरा सांगते की मी चा, साईडवरून आलो आणि मग उतरवली तिला म्हणजे स्टेटमेंट एकाची पण खरीखुरी नाहीये सगळे चुकीचे सांगतायत आणि चार साडेचार वाजता आजूबाजूचे लोक सांगतात की चार साडेचार वाजता हे सर्व प्रकार घडले आणि माझ्या पप्पांना आम्हाला सहा सव्वा सहा या दरम्यान फोन यायला लागले मग दीड तास त्यांनी का लेट सांगितला त्या लोकांनी दाखवलंय की आत्महत्या म्हणजे गळफास घेतला आणि ऍक्च्युली जर ती भिंतीवर असं म्हणजे ती सांगतात की एकदा सांगतायत तिचा नवरा की औषध खाल्लाय आणि दिसतोय गळफास घेतलाय मग ॲक्च्युली हा संशयच आहे ना तुम्ही सांगताय की औषध खाल्लाय आणि पोस्टमॉर्टममध्ये औषध कुठेच नाही आणि गळफास आहे तो प्रकार आणि असे समोरून अजून समोर आम्हाला माहितीच नाही का त्या दिवशी नेमकं घडलं आहे काय ॲक्च्युली ते समोर आलेच नाही चार पाच दिवसानंतर ते फरार झालेत आणि अजूनपर्यंत पोलिसांनी त्यांना पोलिस कस्टडीमध्ये घेतलं सुद्धा नाही पोलिसांना एवढा वेळ का लागतोय वैष्णवीताईचे जर आरोपी दोन दिवसात सापडतायत तर हिच्या आरोपींना एक महिना का लागलाय पकडायला कुठेतरी कमी पडतायत ते पोलिसांना राजकीय दबाव असेल कोणत्याही प्रकारचा दबाव असेल असं मला वाटतं की एक महिना आहे की ते सापडत नाही अजून आरोपी हा सोनमने मला जेव्हा मुलगी झाली ना एक महिन्यानंतर मला फोन म्हणजे मी फोन केला चौकशी करण्यासाठी जायचे मी तिला आठ दिवसांनी पंधरा दिवस भेटायला पण जायचे पण ती सांगायची नाही सांगा पण तिचं तिथलं वातावरण बघून सतत नर्वस असायचे ते तिने फोन केला मला की विचारलं की आणि कुठे ट्रीटमेंट करता येईल का मुलासाठी म्हटलं असं का विचारते तू काय नाही बोलू शी बोलता असं कसं झालं असं तिने शब्द उच्चारला माझ्या समोर मी पण थोडीशी विचार पडली की मुलगी आता याच्या सेकंड नाही झालं तर नर्वस पडली संशय वाटतो मला मी पोलिसांना म्हटलं की तुम्ही डायरेक्ट आत्म आमची स्टेटमेंट घेतली ना माझ्या छोटी जाऊची मी समोरच होती म्हटलं तिच्या स्टेटमेंट तुम्ही का लिहिलं आत्महत्येचं तर बोलतो तिने तसं प्रूफच आपल्याकडे तसे म्हटलं प्रूफ कुठे आपण अजून डिक्लेअर कुठे झाले की मर्डर केले की आत्महत्या केले डिक्लेअर नाही ना तुम्ही डायरेक्ट स्टेटमेंट असं का टाकता ते असं पोलिसांनी मला मागणी काय आता आम्हाला माझं आमचं म्हणणं आहे त्यांना तुम्ही ब शिक्षा झालीच पाहिजे त्यांना आता पोलिसांना मी प्रश्न पोलिस मला विचारतात की तुम्ही काय वकील होऊन आलेत का माझ्याकडे म्हटलं सर तसं नाही मला आम्हाला समोरून प्रश्न विचारतो लोक म्हणून मी तुम्हाला क्वेश्चन केले म्हटलं मग तुमची अपेक्षा काय मी उत्तर द्यावं तर ते स्टेटमेंटमध्ये बरंच टाकलं म्हणजे जे नाही ते स्टेटमेंट टाकू नका ठीक आहे ना तिची हत्या झाली आहे की आत्महत्या केली हे आपल्याला माहीत नाही आहे ठीक नाही मग महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा